हॅलो गाईज, आता आम्ही बटर लावायला लागले मम्मी म्हणजे लावलंय.
बटर लावलंय. तू आता चटणी लाव. हां, पुदिनाची चटणी लाव.
आता चटणी.
खाली घेऊन लाव, सगळीकडे लाव. हां.
पुन्हा हिची चटणी आम्ही आता ब्रेडवर लावा, साईडनं पण लावे.
चला, सँडविच चटणी लावून झाली रेडी. ओके, आता काय करायचं आहे? कॅचअप लावायचं आहे.
आता कॅचअप.
Ketchup.
Ketchup आहे.
कॅचअप घे. हां, हे घे कॅचअप. ठीक आहे, ह्याला लाव कॅचअप, व्यवस्थित लाव सगळीकडून.
मी आता काय करणार आहे सांगू?
हां.
स्माइली टाईप न करणार स्माइली.
तुझी स्टाईल सुरू कर.
इथं असं डोळे बनवायला पाहिजे.
आपण दोन सँडविच एकाच वेळेस बनवूया, कारण ना दोन होतात मेकरवरती. ओके.
ओ, हे बघा आमचा स्माइली.
आता रेडी. चला, आवरा लवकर पटपट. चल चल चल, रेडी कर. चल इधर मेयोनीज. मेयोनीज लाव.
आमचं झालं रेडी. आता मेयोनीज.
मेयोनीज लाव. चलो.
आता मी मेयोनीज लावलं.
झालं? ठीक आहे. हां, हे लाव, कॅचअप लाव. कॅचअप.
आता इथं पण कॅचअपच लावायचं आहे मला. ठीक आहे, आता कॅचअप परत एकदा स्माइली टाईप.
चल, मी बटाटा लावते तोपर्यंत. ओके.
ही झाली स्माइली टाईप. आता आपण परत एकदा म्हणू. मेयोनीज कुठे आहे? मेयोनीज द्या मला.
थांब थांब, एक मिनिट देते.
द्या मला.
बस बस, कॅचअप बस, नाही गोड होईल जास्त. ठेवू चमचा, ठेवू साईडला. एक मिनिट. मेयोनीज.
आता आम्ही काय करू?
स्प्रेड कर.
स्प्रेड खूप दिले आम्हाला मेयोनीज, म्हणजे पूर्ण कॅचअपच जायला लागलाय. साईडनं लावलाय मी मेयोनीज, तिकडे तिकडे नाही लावलं कॅचअप. हे बघा.
झालं?
आपलं म्हणजे ही झाले.
एक मिनिट.
झालंय.
तू काय कर माहिती आहे का, ह्याला ना सँडविचवरती भाजीवरती ना तू सगळं हे टाक, कांदा वगैरे लाव. ओके. चल.
आता
कांदा, बीट वगैरे सगळं ह्याच्यावरती.
कांदा, बीट लावे. पहिला आपण लावे काकडी, त्यानंतर बीट आणि त्याच्यानंतर हे म्हणजे टोमॅटो, टोमॅटो.
चला.
त्यानंतर कांदा.
कांदा लावला. ओके.
लावला.
अजून काय राहिलं?
आता आम्ही वरती असं लावलंय, गाजर.
गाजर राहिलं. अजून काकडी घाल ना. काकडी अजून टाकूया.
काकडी.
ओके, ठीक आहे, झाला रेडी. आता दुसरा लावायला, दुसऱ्याला लावतोपर्यंत मी हे करते.
ह्याला लाव.
आता आम्ही परत सर्व करू. पहिला आता असणार टोमॅटो, दोन काकडी.
बटन दाबूया आपण, गरम होते. विहान, जरा साईडला हात घे रे विहान, गरम होईल ना, गरम करायला ठेवलं. ओके, हां ठीक आहे, असं चालेल चालेल.
टाकली आम्ही.
फक्त तू आहे ना हात तेवढा लावू नकोस त्याला, गरम होते.
दोन काकडी टाकली आम्ही आणि काकडी टाकून बीट टाकू छोटंसं, छोटंसं बीट आहे. आणि आता वरती गाजर मोठावाला. आता काय राहिलं? आता कांदा राहिला आमचा. कांदा ही पूर्ण झाला आमचा तयार.
चीज टाकायचं, चीज. थांब एक मिनिट, चीज.
चीज राहिला आमचं, चीज टाकू पहिलं.
एक मिनिट, हे घे चीज, व्यवस्थित ठेव वरती.
चीज टाकलं आम्ही वरती. आता दुसऱ्यांना आवडली बीच.
अरे काढायलाच येईना तुला, येते काढायला? आलं आलं आलं. तू आता काय कर, ब्रेड ठेव त्याच्यावरती.
काय?
ब्रेड ह्याच्यावरती.
ब्रेड.
हा वाला ठेव, हां हां हा वाला ठेव.
पण माझ्यावर ब्रेड ठेवलं तशी आता झालं ब्रेड.
ब्रेड हा ठेव.
त्याच्यानंतर ह्याच्यावर ठेवूया आपण.
ह्याच्यावरती. आता ह्याला बटर लावूया आपण.
बटर, बटर कुठं लागतं?
बटर इथे लावायचं. सँडविच मेकरला गरम आहे हा, त्याला हात लावू नकोस. चल, इथे असं लावायचं रे, गरम झालं आहे. आता वरती लावतो. ओके.
आता असल्या टाईपचा आम्ही मेकरमध्ये करतोय. हा बघा.
एक मिनिट.
ही आम्ही आमचं बंद करणार.
आता बंद कर. बंद कर. चल. भाजायला किती वेळ लागतो? एका मिनिटात होईल.
एका मिनिटात होईल. जसं की
आता वेट आणि वॉच. खूप भूक लागली ना?
हा, एका मिनिटात आम्ही वेट करत.